बायको कुठे आहे तुझी?
बायको मुंबईला.
मुंबईला इकडे जत्रेला तू आलास आणि बायकोला कुठे
ती कसं मध्येच आठवण येते ना मुंबईची, त्यामुळे मुंबईला.
मामाच्या देवाला आलास आणि बायकोला तिकडे ठेवून आलास.
का आता सांग ना, भारी आवडतं तुका व्हिडिओ?
माका व्हिडिओ आवडत नाही. तू बोल कसं सांगतो.
मी मी बोलतोय तर आवडता, मग काय नाही. Thank you. हा आजी येतं रे कधी?
माझ्याकडे
आता इथेचा केलंच तर अधिक दिसतलंच. आम्ही चक्रम पोरगी आहोत, आमका कोण नको म्हणा त्या का मी मग उतरून टाकता.
उतरून टाकतले. हा
काय गे अशी काय गपचूप गपचूप तकडसून लांबसून लांबसून काय पळत? हा बघलंय म्हणजे मी हाक मारलंय आता तुका. ए बघतास व्हिडिओ? हा. काय गो काय
पेपर बेटा
पेपर मेटा हवी? पेपर मेटा पेपर मेटा नाही ठेवला, कुरकुरी येते बघ.
नाही असतो
मग का पेपर मिठा गो गाव गे पेपर मिठा हवी.
पेपर
पेपर मिठा नाही. मुणग्याच्या यात्रे गेले ते बघा. अरे अरे भारी, हे पोर भारी इंग्लिश शिकतात ते लगेच.
आम्ही तुम्हाला ऑस्ट्रेलियावरून बघतो.
ऑस्ट्रेलिया कुठून?
आम्ही तुम्हाला ऑस्ट्रेलियावरून बघतो.
ऑस्ट्रेलिया.
मी एक भगवतीकडे नवस बोललेलो होतो माझ्यासाठी, तो माझं पूर्ण झालेला असा.
हा
मग मी आता ही खणा नारळाने वगैरे वेणी घालून तिची ओटी भरते देवीची, ती आपल्या देवीने पावन करून घेऊची.
सख्या बहिणी बहिणी आहेत त्या, जावा जावा सख्या बहिणी.
तुम्ही कोण?
मी भाव त्यांचो. हो हो. हा ही बघा, मग आता काढल्यावर हाता कशाक पळता?
तुमका आम्ही भेटा की दिला फक्त.
मग झाला शाळा सुटली की सोडलास तुम्ही?
आम्ही सोडला, आम्ही
तुम्ही सोडून ड्रेस तुमचे वेगळे आहेत कपडे.
हो आता बदलले.
म्हणजे थंडीचे थंडीचे म्हणून
बदलले जॅकेट बिकेट दिलेली
तेव्हाच म्हणतं. मग झाला, मग उद्या राजात तुमची नाकाची का? हो ही आता शाळा सोडून इली होत. म्हणजे शाळेत हा शाळा सोडूनच इली होती.
सोडून इली की
सोडले.
मग काका नाही ग बाय, काका नाही, काका एवढं के लय लय मोठी काका.
दादा
हा बोलताई बोलताई.
लग्न झाला?
लग्न माहिती आहे ना तरी पण ना.
झाला ना? तुमची बायको दिसतोय दिसतोय
वाटेरच आहे बायको दिसतोय. हे
एक विहीर होती, विहिरीत ना तुम्ही त्या ह्याच्यावर चढलेला दांड्यावर, आणि खाली टाकलास आणि पाणी काढला, पडलास.
हा. हा. येतालाच कधी बघू?
काय तुम्ही
घर खंय
नारिंग रे भूतवाडी.
नारिंग रे तो
भूतवाडी वा भूतवाडी.
भूता नसतात.
मास्तर बघतो आणि तुमका गाडी घालणार. ही तू खुर्ची दिल्या नी
उभ्या राहावंक जमणार नाही ना, उभ्या राहावंक जमणार नाही ना, लाईनीत राहावंक जमत नाही रे.
काय ता होऊन दे. काय काय फोटो काय हो काय इल डायरेक्ट क्लिक.
फोटो काढा ना.
आपल्याक बटन दाबूची गरज लागत ना, डायरेक्ट.
आम्ही तिका घेऊन इलो.
आम्ही म्हणजे खंय गेला हळवलेला भियाली म्हणजे आरड
भियाली ती
शिवला असती भागून गेला, शिवला असती भागून गेला. मग भिणार नाही तर का?
कधी रवली
भियाली ती तो.
तुम्ही धडत नाही हा.
मग आम्ही धडा म्हणजे हे काकी आणि पुष्पा काकी.
काकी नाही ते ताईच ते.
ताई
काकी म्हणजे लय हे बघ काकी बघ.
ताई हा ना
ए, या, या. होय होय यस. ये आजीबाई आमची,
नाही
ये आजीबाई. हा हा, ही, ही.
काय बोलू नको, काकी म्हणतील. ताई मी काकी आहे. ती काकी म्हणतात माका.
साडी म्हणजे बाबा मोठा माणूस आता. हा? काय ग? हा त्या बहिणी बहिणी आहेत, सख्या बहिणी बहिणी आहेत त्या.
काय नाही राहून दे. सख्या जावाय.
जावा जावा सख्या बहिणी.
तुम्ही कोण?
मी भाव त्यांचो.
त्यांचो
हो हो. मग काय आवाज चढवलास गो एका लेवल मध्ये, एका लेवल मध्ये सूर सूर असो एकदम तकडे तेनी सूर धरल्यावर तुम्ही लगेच धरलात. हा नमस्कार महेश गाडी, तुमचं जत्रेमध्ये स्वागत आहे.
आता नाही, रात्री आहे ना.
मासे खाऊन इलं म्हणजे डायरेक्ट बाहेरच्या बाहेर आलास.
कणकवली गेलो.
हा चला चला रात्री भेटूया मग.
तुमची बायको नाही? सॉरी वहिनी नाही. वहिनी नाही, सॉरी वहिनी नाही.
नाही ती मुंबईला आहे.
तुम्ही आलास, तुम्ही आलास तेव्हा.
ते त्यांका मालवणी येता, ते मालवणीत ब्लॉग करतात.
ती बाहेर बायको माझी बाहेर गावी या.
बाहेर गावी आहे.
डायरेक्ट डायरेक्ट हे आपले सबस्क्रायबर आहेत, हे बघा. पाणी चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही. ना नसला तरी होय म्हणतलास ना, आधी पहिलो करा तर दिसतलास. बरोबर ना रे? खय पळस मग ठेवूया. मग झाला दर्शन विर्शन झाला, खाजा बिजा काय घेतला? हातात हातात एकाच्या पिशी दिसली नाही म्हणून म्हणतो. अरे त्या काकांची तुम्ही घेतला ता सांगत नाही आज. हा हा वाट वाट यांका वाटूक सुरुवात कर. जायला खाजा यांच्या वळंजू हेड हेड ऑन. हा चला मग चला, बाय बाय. या आप्पा. अरे खय फिरत काय? हा हा हस खय कधी म्हणजे?
काय रे कधी इलं? आता जिला पाय काय पडलंय ताट ठेवता आता कडे मोठी पण लावला.
अरे दोन दुकानं होती माझी, माझी दोन दुकानं.
हा काय होत
ती काय तकडे आहे का नाही अकडे जागे पो सांगले ना एकदा.
बघला नाही रे, आम्ही खंय थंयच घेतला ना, थंयच घेतला आम्ही ना ना ते काय दोघांचे काय बरीच बरीच दादा ना आता जिला परेशान घेतला होता दादा आता जाऊन पाय पडतो ताट काय हा.
हा एकटो चिल ताच म्हणत झाला खाजा घेऊन. तापून घेतो या, तापून घे तकडे या. असं का वाकडो कशाक उभं राहतं? सरळ ताट. हा तर तुमच्याकडची जिलेबी गोड हा की कशी का?
भाजी घरातली भाजी वाळत टाकल्या नाही, मुळा ठेवल्या भाजी करू.
कोणी मुळा टाकल्यानी भाजी ठेवल्यान?
सांगतो पुणग्या काय आता पुण्या गावकऱ्यांचे ह्यो लग्नाच्या वेळी खिचडी केलेली.
काय बडबडलं गे, माका समजलंच नाही काय. ते हे हा आम्ही कधी पण येता. इलाच कधी?
सकाळी.
सकाळी दिलं झाला आता करा. जावा मग,
अडीचची गाडी आहात ना?
जावा आताच जावा. ती काय इली आहे, थांबली आहे.
हा.
हे हे तर मित्रांनो हे बघा फॉरेनर आणि आपल्या मुणग्याच्या यात्रे गेले ते बघा.
इकडे कॅमेरा फिरव.
अरे अरे भारी, हे पोर भारी इंग्लिश शिकतात ते लगेच. काय गो काय
काय म्हणतो? पेपर बेटा,
पेपर मिठा हवी? पेपर मिठा पेपर मिठा नाही ठेवला, कुरकुरी येते बघ.
पेपर बेटा होईल. नाही असतो.
मग का पेपर मिठा गो गाव गे पेपर मिठा हवी.
मा पेपर बेटा.
पेपर मिठा नाही.
नाही आमचा दुकान आहे.
दाखवतालाच कधी आमका?
कोणाचा? आमच्या गावात येवा तुम्ही नारिंगरे. पूनम पण हा पुढे आहे दुकाना, पुढे दुकान हा ह्या साईड का.
ते आम्ही सकाळीच म्हणतोय नारिंगऱ्याला, म्हटलं कधी जायचं, सकाळीच बोलतोय.
हो येवा ना, कधी पण येवा, नारिंग्रा आपलाच असा.
होय.
कालवा पकडू, कालवा पकडू घेऊन घेते.
Colours of Konkan युट्यूब नारिंगऱ्याची
यांका
आले आले
मीच येत.
आले आले.
ता बघा टाकलास काय ता. काय हो काय म्हणतास?
ओटीच पडली हातात न पटकन, तुम्हाला बघितलं नाही.
तुमच्या दुकानातून आम्ही खण घेतले.
दुकान आमचाच आहे, कधी येवा, कायम असा कायम, कधी विलास तरी अही यायचा.
आम्ही तुमच्या दुकानातून खण घेतले. कोणाला पाहिजे असेल तर या इथे. नक्की नक्की.
स्टेटसला गेला ना माझ्या पोरग्याच्या, तर बघेल ना.
काय स्टेटसला जात्याला जाणार तर.
जातो हो आम्ही बघतो तुमचं.
हे बघा हे आपले सबस्क्रायबर आहेत. खंय सुरले तुम्ही?
आम्ही आम्ही इकडेच माहेर इथलाच.
म्हणून घेतले मायार इकडचा.
आम्ही बघतो तुमची फुगडी सगळं, तुमचे ते जेवण खावण काय काय हळद बिळद व्हिडिओ बघत असतो.
मग हा
हळद वगैरे सगळं बघतो, हळद वगैरे सगळं बघतो, घरात चालू असतं.
चला येवा मग.
हो ते टीव्हीवरची माणसं बोलली ना, आणि
आम्ही टीव्ही वरची माणसं नाही हो, आम्ही टीव्ही वरची नाही हो.
नाही आम्ही बघतो टीव्हीवरून, माहिती आहे, लय बघतो मुंबईत.
हा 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 पूनम ताई हे बघ इकडे आहेत, तिकडे नाही.
त्यांना तिकडे बघत होती आम्हीच ती.
येवा आता तुम्ही दिसणार डायरेक्ट.
येवा. येवा.
कुरमुळ्याचे दुकान
येवा हो आमच्या
जरा पाया बिया पडून इलात.
आत्ताच
येवा मोठी विटी घेवा.
सकाळी घेतलो ना पाच होती.
हा आता पाया पडाक पुन्हा जावा. <laughs> झाला
सकाळी घेतलंय सर. पिंजरीच्या डबी आहे ना.
पिंजरीची नाही हं.
काय रे?
या माणूस मोठा माणूस आहोता, मोठा माणूस आता.
हो आमचा तरी एक दुकान आणि हई या
अकडे माझ्याकडे या, तकडे त्याच्याकडे या.
तकडे मी असतोय, तकडे मी असतोय, पण आता मध्ये मध्ये हेंका बघित राहत असता.
काय म्हणायचं?
बायको कुठे आहे तुझी?
बायको मुंबईला.
ए मुंबईला इकडे जत्रेला तू आलास आणि बायकोला कुठे ठेवून आलास?
ती कसं मध्येच आठवण येते ना मुंबईची, त्यामुळे मुंबईला ती.
अरे बापरे, मामाच्या देवाला आलास आणि बायकोला तिकडे ठेवून आलास.
तरी का आता सांग ना, भारी आवडता तुका व्हिडिओ.
मस्ती मस्ती. हा, माका व्हिडिओ आवडत नाही, तू बोल तसं सांगतो.
मी मी बोलताय तर आवडता, मग काय नाही.
हा
Thank you. हा आजी येत रे कधी
हा? पण माझ्याकडे
आता इथेचा केलंच तर अधिक दिसतलंच. आम्ही चक्रम पोरगी आहोत, आमका कोण नको म्हणा का मी मग अदरून टाकता
अदरून टाकतले हा येण्यासाठी. हा
असले माका माहिती का मी उभ्याच राहिलं नसतं, मी जायच नसतं भेटा.
असा करता. अरे मेन पान घाल असता दिसणारा. काय गे अशी काय गपचूप गपचूप तकडसून लांबसून लांबसून काय पळत? हा बघलंय म्हणजे मी हाक मारलंय आता तुका.
तुका बघल्या ते हाक मारतोय हे आमचे व्हिडिओ बघणार आहे.
हा खंयसुरले?
जामसंडात या बोलता या बोलता या का बाई
जामसंडातले.
अं, जनार्दन ना सोयल माहितच ना, तुमच्याच बाजू घर.
होय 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 होय, आमच्याच बाजूचे.
मग मी त्यांच्याकडे महिनो महिनो लावून राहू थोरले आहे बरोबर. ते यांच्या जवळच एकदम बाजू घर.
ये वा मॅडम, मॅडम इले मैत्रीण काय तुझी?
पुष्पा खय हरवला काय माहिती.
हा माका वाटलं व्ही आय पी माणूस आहे, गाडी येणार येणारा मोठे. ए बघतास व्हिडिओ? हा मग ए तू बघतोस की नाही?
केळी दे.
तू नाही बघत? <laughs> तो सांगतो मी नाही बघत.
साडी वगैरे.
मस्त वाटलं. विनू दादाला पण सांगा.
हो हो विनू नाही मुंबई. जा जा जाऊ नये, जा जाऊ नये, चला चला.
हा एक मिनिट हा, तुमच्याकडे जाणार होता आणि थंय घेतली आता ओटी बिटी थंय तुझ्या ह्याच्यावर बघतो हे युट्यूबवर बघतो बघतो.
बघतास व्हिडिओ?
इकडे मीरा भाईंदरला तिथे मी पोलीस इन्स्पेक्टर आहे.
हा हम्म. काय हो ओटी बिटी दुकान आमचं आहे झाला. तर मित्रांनो दिवसभर जत्राच फिरतोय, कारण दिवसभर हे दुकानात असल्या कारणान जेवढा होता तेवढं शूट करतोय मधी मधी. हा काय म्हणतात, हे बघा आज ब्लॉग चालू केलं. हा हे बघा, हे आपले सबस्क्रायबर आहेत, मुणग्यातलेच आहेत, Colours of Konkan. अरे मस्त मजेत.
कसे आहात तुम्ही? पुष्पाताई वगैरे
पुष्पाताई येणार काय येता की नाही माहित नाही. पूनमताई आहे ही काय तो पाया पडायला जाता.
पूनमताई आल्यात का? हो, आम्ही उशीर झाला, आम्ही आताच मुंबईवरून आलो, चिपीवरून डायरेक्ट इथे आलो.
हा हम्म हम्म होत सगळी तिकडे. हा
कशा आहात तुम्ही? तुम्ही आम्ही तुम्हाला ऑस्ट्रेलियावरून बघतो.
ऑस्ट्रेलिया कुठून?
आम्ही तुम्हाला ऑस्ट्रेलियावरून बघतो.
ऑस्ट्रेलिया.
हा, आम्ही तिकडून इथे आलोय देवीच्या
तर मित्रांनो ही बघा खूप मस्तपैकी लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि डेकोरेशन वगैरे. अरे नमस्कार नमस्कार मांजरेकर, कसे काय म्हणताय? झालं दर्शन वगैरे घेऊन झालं?
नाही ना, निघते चालू आता.
मग ओटी बिटी आहे ना?
नाही नाही घेऊन आले, घेऊन आलो.
हे बघा माझं दुकान आहे इथे. हां मग झालात ना, जावा.
जातो आतमध्ये जातो.
मग पाठी येत कशी होतात? अरे आपलं इथे आहे तिथे आहे काय हो, वेणी वेणी काय अगरबत्ती सगळं आहे. कधी
ती घरची आणली आहे ना.
<laughs>
मी एक भगवतीला नवस बोललेलो होतो भाच्यासाठी, तो माझा पूर्ण झालेला असा.
हा
मग मी आता ही खणा नारळाने वगैरे विणे घालून तिची ओटी भरते देवीची. ती आपल्या देवीने पावन करून घेऊची. माझ्या आपल्या इच्छाप्रमाणे तिला सगळं व्यवस्थित सगळं झालेलं आहे.
घेतली.
हा, त्याप्रमाणे तिला आपला सुख शांती सगळं समाधान होऊन दे, हीच विनंती.
मग व्हिडिओ बघतास?
हा बघतो म्हणजे काय नाही, कुठे संसार चालू असतो आमचा.
अरे भारी. दररोज जेवताना लागता?
हा हो, झोपतो ना रात्री.
हा भारीचा.
हम्म, चला एवढंच, बाकी काय नाही जास्त.
चला हे बघा, हे बघा मॅडम.
हम्म, चला.
हाय.
हाय.
मला येतो दर्शन.
दिसले काय?
लागलोच नाही, कॉल नाही लागलो.
अभिषेक मोबाईल रोज कार्यक्रम बघतो आम्ही तुमचा युट्यूब वर, टीव्हीवर स्क्रीन करतो करतो घरी बसले ना.
हा हा हा. नमस्कार, आम्ही ते Colours of Konkan वाले. हा हा, धन्यवाद. हा
मोबाईल बरोबर नाही तो.
हा हा, धुरकट धुरकट दिसत.
हम्म. घरी बसले.
यावा मना रिंगऱ्यात आपलाच आणा.
हे बघा डायरेक्ट युट्यूबलाच गेलात तुम्ही, गेलात. हे बघा. तर मित्रांनो दिवसभर चालूच आहे फिरण्या फिरण्याचं काम आणि हे दुकानात बिकानात आणि प्रत्येकजण दुकानात असताना सगळी आपले सबस्क्रायबर वगैरे भेटतात मधीच, सगळे बघितलाच असाल. आता जेवण येतंय आणि चेंज करून येतंय. आणि पुष्पा आपला येताच, पुष्पा मोठा माणूस, त्यामुळे पुष्पा आणि सध्या येतात दोघं जण. त्यामुळे तर आता मी जेवण येते, तोपर्यंत चला. गो चल पुणग्या, जेवण येऊया, जेवण येऊया चल. पुणग्या भावजीकडे दुकान सांभाळतातच हे बघा. तर चला आपण जेवण इल्यावरच भेटाय आता.